Hello friends, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? आपल्या मोठा ब्लॉग हा भरपूर दिवसाने होतोय. हे बघा, पाठी आपली आई पण फिरते. आणि आता घड्याळात बघा किती वाजले, घड्याळात पाच पाच वाजले. एवढ्या सकाळी तुम्ही म्हणाल ही कुठे चालली आहे, तर आम्ही चाललोय आमच्या स्वर्गाहून सुंदर असलेल्या कोकणात, म्हणजेच कुडाळला, मामाच्या गावी. आणि मी आणि आई आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहे. हे बघा, आई आता आमची घरातून बाहेर पडेपर्यंत ते गॅस शंभरदा असा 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 बंद असला तरी ती शंभरदा असा असा असं फिरवूनच बघते ती. ते काय तिचं चुकीचं नाही, ते बरोबरच आहे, पण ते तिचं अति असतं जरा, ते काय मला ते माहिती नाही. तर आता आपली पावणे सहाची जनशताब्दी ट्रेन आहे, इथून ठाण्यावरूनच आपण पकडणार आहे. तर आता आम्ही दोघं पण रेडी झालेलो आहे. ते बघा, ती बटणं पण दाबून बघते ती, बघा कशी ती, बघा काय चाललंय तिचं. तर आता आम्ही एक सव्वा पाच पर्यंत निघू, कारण आई आमची हळूहळू हळूहळू चालते, त्याच्यामुळे मग तिला जरा लवकरच घेऊन बाहेर पडावं लागतं मला. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आमच्या कोकणात कुडाळला. बॅग पॅकिंग पण कालच करून ठेवलेलं. ही एक बॅग आहे, तिकडे एक बॅग आहे. आता आपण ही बॅग घेऊया. आई ती बॅग घे, बॅग जड झाली. ही बघा इथे आली आता परत. ही बघा पुसते काहीतरी. चला निघूया. ही बघा आपली आई चालली आहे बॅग घेऊन पुढे. आता आपण वॉचमन काकांना उठवूया, कारण आपला गेट बंद आहे आणि ते तिथे झोपले. हा, उठले उठले. गेट आपला खुला आहे, पण तरी आईने आमच्या वॉचमन काकांना उठवलंच. हे. थांब ना, मला एक ताजमहाल, ताजमहाल आपण आपला उघडलेला आहे. चला तर आता आपण जाऊया. आई बर्गर घेते काय ट्रेन मध्ये खायला? ट्रेन पण चालू आहे आणि इथे आपलं मॅकडॉनल्ड पण चालू आहे. पण आई आपल्याला आज ट्रेन मध्ये बर्गरची नाही मजा येणार, खरी मजा तर आपला रत्नागिरीचा वडापाव, वडापाव वडापाव वडापाव, त्यात जी मजा आहे ना ती बर्गर मध्ये नाही येत खरं सांगायचं तर. तर आपण वडापावच आज खाणार. आई आपल्याला आज वडापावच दे. हे बघा समोरच आपलं ठाणा स्टेशन आहे. आपण स्टेशन पासून जवळ राहतो ना, त्याच्यामुळे आपल्याला काही रिक्षा वगैरे लागत नाही. चाली चाली करत जायचं, चाली चाली करत यायचं. तर आता आपण स्टेशनला पोहोचलेलो आहे. हे बघा दोन्ही बॅग आईने माझ्याकडेच दिल्यात आणि चालली आपण. नाही तर म्हणे मला जमत नाही ग, गरम गरम होतं म्हणे, गरम गरम. ती बघा आता बघा कशी हसते.
पाय पण दुखत आणि दोन्ही बॅग आता माझ्या गळ्यात घातल्यात. स्क्रीनवर आता आपण आपली ट्रेन बघूया कुठे लागणार आहे. दिसतंय तुम्हाला, ती बघा आपली पहिलीच ट्रेन आहे one two zero five one. Platform सातला आपली ट्रेन आहे. तर आता आपल्याला प्लॅटफॉर्म सातला जायचंय है ना. चला, कितीची ट्रेन आहे आपली? पाच त्रेचाळीसची आहे, मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस. चला,
रुमाल म्हटलं होतं तो घेतलाच नाही ना.
हिचं काय ना काहीतरी असं जाऊन घेऊन येते पटकन धावत जाऊन.
रुमाल राहिला, काढून ठेवला होता.
हा ही बघा, काय ना काहीतरी विसरतेस ती. सकाळची पण तुम्ही बघू शकता स्टेशनवर किती गर्दी आहे. कोण गावावरून आली आहेत, कोण गावाला आमच्यासारखी चालली आहेत, कोण कामावरून सुटली आहेत, तर कोण कामाला चालली आहेत. तर तसंच आपण पण जाऊया गावी. इथे ट्रेन लागली आहे कुठची तरी, आपल्याला त्या साईडला जायचंय. तर आता आपण आपल्या आईला सात नंबरवरून नाही सात नंबरला जायचंय ना, मग लिफ्टने नेणार आपण आपल्या आईला. इथे कुठची लागली, डोंबिवली लागली आहे. तर आता आपण वरती ब्रिजवर आलोय आणि आपल्याला सात नंबर प्लॅटफॉर्मच्या इथे जायचंय. लोक बिचारी बघा कशी ट्रेनसाठी धावतात कामावर जायला. बघा मुंबईची लाईफस्टाईल. आपल्या ट्रेनला ना एवढी गर्दी आहे सांगू. आता कोकणात तुम्ही कधीही जावा, गणपतीलाच असं नाही, कधीही जावा, वर्षाच्या बारा महिने आता ट्रेनला गर्दी असते आणि तिकीट तर काही मिळतच नाही. कधीही काढा बघा तेव्हा वेटिंग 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 वेटिंग. असं आपल्याला लकीली भेटलंय तर ठीक आहे, पण आपल्याला येतानाचं तिकीट नाही भेटलंय. हा, आपल्या येतानाचं तिकीट कन्फर्म नाहीये, तर ते आपण तात्काळमध्ये काढून येऊ. आणि आपल्या गाडीची अनाउन्समेंट होते, आपली गाडी एक पाच सात मिनिटं लेट आहे. बाई सकाळची पण बघा किती ट्रेन भरून येते. आणि आमच्या इथनं सकाळची एवढी ट्रेनला गर्दी नसते ना, पण बघा सकाळी पण ट्रेन भरपूर आली. मग ट्रेनला गर्दी आहे आपल्या पण, म्हणून ती तिकीटं भेटत नाही. हे बघा फ्रेंड्स, आपली दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस आली आहे. ती आपल्या इथून रात्री निघते, ती आता इथे पोचते सकाळी पावणे सहाला, बरोबर टायमिंगला आली.
ते सगळं सामान
आई काय म्हणते मग, बरी आहे ना?
बरी आहे.
झोप
गावी जायला वाटतं बरं, पण ते जाई पण ट्रेन मध्ये बसेपर्यंत नको वाटतं. गर्दीला बघून आई शपथ तर भीती वाटते मला.
रात्री रात्री झोपलेली की नाही? रात्री झोपलेली की नाही?
झोपलेली तर
झोपलेली.
पावणे चारला उठले.
बघा फ्रेंड्स, आपली ट्रेन आलेली आहे आणि आता आपल्याला चढायचंय. चला आता आपण आपल्या सीटवर बसलेलो आहे. बॅग आपण आपल्या वर गेले, दोन्ही बॅग आपल्या इथेच आहेत. आपली एक सीट इकडची, एक सीट तिकडची आहे. आणि बघा हिरोईन माझ्याच बाजूला आहे. आपल्याला विंडो सीट नाही भेटली, दोन्ही साईडचे कॉर्नरच भेटले. लवकर काढली असती तर विंडो सीट भेटली असती, पण ठीक आहे. दिसतंय आपल्याला बाहेरचा व्ह्यू. आई आपली पेंगते. बघा फ्रेंड्स, पनवेल स्टेशन आलेलं आहे आणि आई आपल्या पाठी जाऊन बसली. आता इथे पण लोक चढतीलच. आई जिथे जाऊन बसले तिथे पण कोणतरी आलं पाहिजे. मग आई परत आपल्या जागेवर येऊन बसली. मज्जा. हा, इथे पण भरपूर लोक असतात हा चढणारी पनवेलला पण. हे बघा आपली आई आता परत इथे येऊन बसली. तिच्या गजाली सुरू झाल्या. काय परत इकडे आली
पनवेलला भरली ना
मग तुला तुझ्या जागेवर बसायला लागणार नाही. आई तेच. आईची आमच्या गाडी चालू झाली. ट्रेन काय सुटली नाही, पण आईची आमच्या गाडी चालू झाली.
टाइमपास.
टाइमपासला. फ्रेंड्स या बघा तुमका काय वया ह्यातला बॅट वही, चिंच वही, गोळे असत, लिंबाची चॉकलेट असत, जेलीची. लहानपणी जेलीची चॉकलेट खूप खाई, माका खूप आवडत. आणि काय काय बाय असा लोक घेत असत. आता चिपळूण येईल असा, बरीच लोक चिपळूणाक उतरतली. ट्रेन खाली होतली तशी, पण नंतर चिपळूणाक पुढे चढणारी पण भरपूर असतात. आता इथून वडापाव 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 चालू होतो बघा. चिपळूणचा आणि रत्नागिरीचा वडापाव फेमस असता. हे बघा आता वडापाववाले सुरू झाले. आई पण काय विचारत असं. बाहेर पण सगळे वडापाववालेच दिसतले आता आहे. फ्रेंड्स हे दादा बघा, आम्ही ठाण्यात चढलोच ना तेव्हापासून हे असंच आहे. तोंडात माशी बिशी गेली तर, माशी तर सोडा, माशी गेली बाहेर येत, पण मी काय म्हणते एवढी झोप येतात खंयसून? आम्ही रात्री दीड दोन वाजता झोपलो तरी आमका मेले सकाळी सहा वाजता जावे. आणि यांचं बघा काय चाललं आता. टॅलेंट असा टॅलेंट, झोपूचा टॅलेंट आहे अशा लोकांमध्ये. काय म्हणतात बरोबर ना? आणि बसलो तर तेव्हापासून बघतो असं डोलर डोलर चालू होता, एकदा हय डोलता, एकदा थंय डोलता. जाऊन दे, झोपान दे त्याका. आपल्या झोप नाही ना म्हणून आपण काय करूया. आणि आता ट्रेन ना बऱ्यापैकी खाली झाली, कारण रत्नागिरी क्रॉस झाला असा ना, त्याच्यामुळे ट्रेन मध्ये तशी गर्दी नाही सा. मी काय माझी सीट सोडून काही जाऊ नाही. बसा काय या ट्रेन मध्ये मात्र व्यवस्थित गावणार आहे ना, कंटाळा येतो. पहिले याची सीट बरे होते, प्रत्येकाक वेगवेगळे होते, पण आता तसा नाही सा ना, एकच सीट आहे सगळ्यांना. आणि त्यात माझ्या बाजू दोन्ही जेंट्सच असतात, त्याच्यामुळे माझा अजून प्रॉब्लेम होता असा. आई आपली बरी एकटीच बसली सा एका सीटवर. आणि आता ट्रेन तापतासा ना, गरम पण मरणाचा होत असा. आता मी जेव्हा रत्नागिरीला तेव्हा मी एक वडापाव खाल्लेलो, आईने खाल्ले, मी एक खाल्ले. आता घराकडे जाऊन आपल्या जेवचाचा आधी न्हातोलो आणि मग मस्तपैकी जेवतोलो. आपल्या कसं ना खिडकीकडे सीट गावलीचा, कारण हे जे काका बसलेले ना त्यांचं कोणतरी त्यां मित्र येईल, त्याच्या वांगडा गजाली करू गेले. तर म्हणलं आपण तोपर्यंत खिडकीकडे बसून घेऊया, तेवढाच आपला एक चान्स एक गावलं. पाऊस चालू होता ना म्हणून बघा सगळा रान वाढला असा, जंगल बघा केवढा झाला असा, झाडा बिडा सगळे वर इली सगळे. हे बघा फ्रेंड्स, आई आता आपली मेकअप करते, कारण कारण आता बघा कणकवली आलंय आणि उतरणाऱ्यांची गर्दी पण बघा किती आहे. आणि इथे आमच्या मातोश्रींचा मेकअप चाललाय, कोणाचा काय तर कोणाचा काय. हे बघा कणकवली आलंय. तर आता आपण पण आपल्या मामाला फोन लावूया, कारण मामा आपल्याला कुडाळला स्टेशनला न्यायला येणार आहे ना. मग इथून त्या कणकवलीवरून आपण लगेच जाऊ दहा पंधरा मिनिटात, तोपर्यंत मामा पण स्टेशनवर येईल. त्याच्यामुळे मग आता आपण मामाला फोन लावूया. या लोकांना पण उतरू दे. बघ किती जण उतरणार आहेत बघा, तरी मग थोडी पुढच्या डब्याला गेले उतरायला. हिचा काय, हिचा काहीतरी हरवलं. हे बघ, घे. हम्म, पागल तू. झाला तुझा मेकअप झाला. चला तर आता आपण पण आपल्या बॅगा काढूया, कारण कणकवलीवरून ट्रेन सुटली फायनली. केलेला मामाला, मामाचाच आला. हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण फायनली आपल्या कुडाळात उतरलो. ट्रेन ट्रेन हा त्या प्लॅटफॉर्मला नेहमी गाडी लागतात, ती आता ह्या ह्या प्लॅटफॉर्मवर लागली. जरा थांब. हे बघा आपला मामा पण येईल असं आपल्या एक नियोग गाडी आमची ना आता या प्लॅटफॉर्मवर लागली, खंय लागा होई ती पण ह्या प्लॅटफॉर्मवर लागली ना, आता ऐकून जाते. मामा पण येईल आमचा. तर आता मी पण माझा ब्लॉग होय संपवते. आता मी घराकडे जाऊन न्हातले बितले आणि मस्त जेवतले. आता आपण थोडे दिवस गावाकडे असो. माझे तुमका गावचे व्हिडिओ बघू का होतले, तर या व्हिडिओला माझ्या लाईक करा आणि पुढचे व्हिडिओ बघून मला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.